सर्वांना जय भीम. एका दादानी मला कमेंट केली की दादा, की बाबासाहेबांनी तुम्हाला किती वर्षासाठी आरक्षण दिलं होतं? आता काय आहे, त्याचा अभ्यास नाहीये किंवा त्याला ज्या लोकांनी सांगितलंय तो त्याच प्रकारे मला बोलणार. तर तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, बाबासाहेबांनी आरक्षण हे लाईफ टाईमासाठी दिले. म्हणजे जोपर्यंत आमच्या पिढ्यांचं, आमच्या सात पिढ्यांचं भलं होत नाही तोपर्यंत आरक्षण आम्हाला भेटणारच. पण विषय त्याच्यामध्ये असा होता की हे जे आरक्षण दिलं होतं बाबासाहेबांनी ते आम्हाला शिक्षणासाठी आणि रोजगारासाठी दिलं होतं, जे कायमचं आहे. आणि बाबासाहेबांनी आम्हाला दहा वर्षासाठी एक आरक्षण दिलं होतं, ते होतं राजकारणामधलं. बाबासाहेबांना असं वाटत होतं की आमची लोक दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये मोठमोठ्या म्हणजे पदावर जातील, म्हणजे मोठे मोठे मंत्री होतील किंवा सीएम होईल आमची लोक. पण ते तसं काही झालंच नाही, कारण की आमच्या समाजातल्या लोकांना बाकीच्या समाजातल्या लोकांनी असं गुलाम केलं, असं गुलाम केलं की आजही ती त्यांचीच चाटुगिरी करतात. म्हणजे कोण जातोय दुसऱ्या पक्षात, कोण जातोय तिसऱ्या पक्षामध्ये, पण त्यांना निळ्या झेंड्याचंच पडलेलं नाही. पण विषय असा होता, जर त्या दहा वर्षामध्ये जर आमच्या समाजाचे लोक राजकारणामध्ये सक्रिय राहिले असते किंवा सक्रिय झाले असते तर आज ही आमची परिस्थिती राहिली नसती. आणि महत्वाचं म्हणजे आजही आमच्या समाजाला आरक्षण आहे राजकारणामध्ये, तरी सुद्धा आमचे त्या लेवलचे लोक त्या ठिकाणी नाहीयेत. म्हणजे एस सी समाजामधून येणारे बाकीच्या समाजातले लोक चालतात त्या ठिकाणी, पण बुद्धिस्ट महार हा माणूस त्या ठिकाणी चालतच नाही. आता का चालत नाही? कारण की त्यांना असं वाटतंय की तो त्या खुर्चीवर बसला, तो त्या ठिकाणी गेला तर सगळ्यांना इक्वल भावनेने बघणार. पण विषय काय होतो, त्यांना ती गोष्टच नकोय. आणि आम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये येऊ किंवा आमचे लोक त्या खुर्चीवर बसतील तर त्यांच्याकडनं खुर्ची लवकर जाणार नाही, कारण की आम्ही बाकीच्यांसारखे नाहीये, आम्ही सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहे. तुम्ही बघा ना, आज अत्याचार कोणत्याही जातीवर धर्मावर जरी झाला तरी आम्ही त्या ठिकाणी असतोच. उलट तुम्ही लोक संविधानाच्या विरोधात जरी कोण काय बोललं तरी येत नाही. एस सी समाजातले अठ्ठावन्न जाती मूक गिळून गप्प बसतात, एस टी समाजातले बऱ्याच जाती येत नाहीत. त्याच्यानंतर ओबीसी समाजाला तर आमच्याशी काही घेणं देणंच नाही. म्हणजे विचार करा, जे आरक्षण घेतात हे सगळे जय भीमवाले. म्हणजे आरक्षण घेणाऱ्या सगळ्या जाती, एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, व्हीजेएनटी असेल, त्या सगळ्या जाती जय भीमवालेच आहेत. पण यांना जय भीम बोलायची लाज, यांच्या घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो ठेवायची यांना लाज. म्हणजे ही परिस्थिती आता सध्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये दिसत आहे. म्हणजे यांचं काय झालंय, अभ्यासच नाहीये. अभ्यास नसल्यामुळे ह्या लोकांच्या बुद्धीमध्ये जी चालना चालाय पाहिजे होती ती भेटलीच नाहीये. आणि आजपर्यंत हेच होत आलंय. यांच्या समाजामध्ये जे लीडर आहेत ते लीडर कधी बाबासाहेबांबद्दल सांगत नाहीत. ते लीडर सुद्धा बाबासाहेबांचा फक्त वापर करतात कामापुरता. म्हणजे त्यांना ज्यावेळी वाटलं की राजकारणामध्ये बाबासाहेबांचं मतदान पाहिजे समाजाचं, मग तेवढेच एस सी एस टी लोकांना सांगणार की आम्ही तुम्हाला मानतो, आम्ही बाबासाहेबांना मानतो, आम्ही संविधानाला मानतो. पण जर बघायला गेलं तर हे सगळेच्या सगळे कुठे ना कुठे जातीवादच करतात. फक्त कामापुरता मामा म्हणल्यासारखं प्रत्येक समाजातल्या लोकांची मतं घेतात आणि परत त्यांना विचारत सुद्धा नाहीत, त्यांची कामं सुद्धा करत नाहीत. आणि अशी लोक तुम्ही तिथं बसवल्यात.